नमस्कार रसिको. रसिको, शाळेमध्ये शिकत असताना मी एकदा असा वाक्यप्रयोग केला होता की हर रोज शराब पीकर अपनी पत्नी पर हाथ साफ कर देने वाले तरुण के पत्नी को अपनी जिंदगी बसर करना मुश्किल बन जाता है. रसिको, त्या अजाणत्या वयात मला त्या वाक्याचं गांभीर्य कळलं नव्हतं, पण ते आता लक्षात येत आहे. रसिको, चला तर ऐकूया अशाच एका व्यसनाधीन पतीच्या व्यसनाला वैतागलेल्या पत्नीचं काव्यात्मक मनोगत. शीर्षक आहे नकोच ती. अहो तुम्ही माझ्यासाठी होता माझा जीव की प्राण, अहो तुम्ही माझ्यासाठी होता माझा जीव की प्राण, पण तिच्याशिवाय हल्ली मात्र तुमचं हलत नाही पान. अहो तुम्ही माझ्यासाठी होता माझा जीव की प्राण, पण तिच्याशिवाय हल्ली मात्र तुमचं हलत नाही पान. तुमच्या विना मला वाटतं अगदी सुन सुन, तुमच्या विना मला अगदी वाटतं सुन सुन, पण तिच्या संगतीत असताना मात्र तुम्ही मलाच जाता विसरून. तुमच्या विना मला अगदी वाटतं सुन सुन, पण तिच्या संगतीत असताना मात्र तुम्ही मलाच जाता विसरून. हल्ली हल्ली माझ्यापेक्षा तुम्ही तिच्यापाशी जास्ती, हल्ली हल्ली माझ्यापेक्षा तुम्ही तिच्यापाशी जास्ती, तुमच्याकडं बघून मात्र माझं मन होतं दुःखी कष्टी. हल्ली हल्ली माझ्यापेक्षा तुम्ही तिच्यापाशी जास्ती, तुमच्याकडं बघून मात्र माझं मन होतं दुःखी कष्टी. असा कसा तिच्यावरती जीव तुमचा जड, असा कसा तिच्यावरती जीव तुमचा जड, तिच्यामुळेच वाढते आपल्या संसारात तेड. असा कसा तिच्यावरती जीव तुमचा जड, तिच्यामुळेच वाढते आपल्या संसारात तेड. तिच्या तुमच्या नात्याची देती सारे साक्ष, तिच्या तुमच्या नात्याची देती सारे साक्ष, फरक तुम्हा पडत नाही झाला जरी कपाळ मोक्ष. तिच्या तुमच्या नात्याची देती सारी साक्ष, फरक तुम्हा पडत नाही झाला जरी कपाळ मोक्ष. कसं सांगू तुम्हाला ती तुमची लाडकी, कसं सांगू तुम्हाला ती तुमची लाडकी, पण बघवत नाही तुमच्याकडं काया झाली रोडकी. कसं सांगू तुम्हाला ती तुमची लाडकी, पण बघवत नाही तुमच्याकडं काया झाली रोडकी. किती दिवस राहू मी अशी सवती सोबती, किती दिवस राहू मी अशी सवती सोबती, किंमत तुम्हाला कळेल मी सोडून गेल्यावरती. किती दिवस राहू मी अशी सवती सोबती, किंमत तुम्हाला कळेल मी सोडून गेल्यावरती. तिला सोडण्यासाठी असे तुम्ही केले किती पण, तिला सोडण्यासाठी तुम्ही असे केले किती पण, तिच्या पायीच राहिलं नाही तुमचं तुम्हा भान.
तिला सोडण्यासाठी तुम्ही असे केले किती पण, तिच्या पायीच राहिलं नाही तुमचं तुम्हा भान. संयमावर तुमच्या आता माणसं घेती शंका, संयमावर तुमच्या आता माणसं घेती शंका, संसारासाठी पुन्हा एकदाच पण कराल का? संयमावर तुमच्या आता माणसं घेती शंका, संसारासाठी पुन्हा एकदाच पण कराल का? तिच्या पुढे माझी आता मती सारी खुंटली, तिच्या पुढे माझी आता मती सारी खुंटली, उभीच दिसते पुढे ती किती आडवी केली. तिच्या पुढे माझी आता मती सारी खुंटली, उभीच दिसते पुढे ती किती आडवी केली. चीड येते मनात माझ्या वाटतं तिचं करू काय, चीड येते मनात माझ्या वाटतं तिचं करू काय, बांधलेले माझे हात तिला मात्र भय नाही. झालं गेलं तुम्ही सारं विसरून जाल का, झालं गेलं तुम्ही सारं विसरून जाल का, लेकरांसाठी तरी तिला सोड चिठ्ठी द्याल का? झालं गेलं तुम्ही सारं विसरून जाल का, लेकरांसाठी तरी तिला सोड चिठ्ठी द्याल का? तिच्या विरुद्ध चालेना बाई माझं काहीच कुठं, तिच्या विरुद्ध चालेना बाई माझं काहीच कुठं, सरकारी दरबारी सुद्धा तिचा चांगलाच वट. तिच्या विरुद्ध चालेन बाई माझं काहीच कुठं, सरकारी दरबारी तिचा चांगलाच वट. उतरल्यावरी फिरून येता माझ्याच पाशी, उतरल्यावरी फिरून येता माझ्याच पाशी, आणखी वर पुसता मला देशी आणू का विदेशी. उतरल्यावरी फिरून येता माझ्याच पाशी, आणखी वर पुसता मला देशी आणू का विदेशी, आणखी वर पुसता मला देशी आणू का विदेशी. धन्यवाद. माझी ही रचना कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.